एकंदरीत तुमच्या नाराजीच्या चर्चा समोर येत आहेत आणि तुम्ही भाजपच्या वाटेवर देखील असलेला आहात, काय सांगाल एकूण?
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे आणि आज आपण विधानसभा निवडणुका 24च्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार, याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
वरिष्ठ नेत्यांनी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का? कारण असं म्हटलं जातंय की अजूनही तुमच्या बाबतीत जे आहे तसं संपर्क साधण्याचा प्रयत्न झालेला नाही.
पराभवानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी मुंबई मातोश्री या ठिकाणी सर्व आमच्या पराभव झालेल्या उमेदवारांची मिटिंग घेतली होती. त्या बैठकीमध्ये एक कशा तऱ्हेने पराभव झाला, त्याची कारणं काय, त्याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि त्या दृष्टीने योग्य त्या सूचना त्या ठिकाणी आम्हाला देण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून त्या पद्धतीने वरिष्ठ असा तोच आमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
तुमच्याशी भाजपकडून संपर्क झालेला आहे का तुमच्या? म्हणजे तुम्ही मगाशीच बोललात पिकलेल्या आंब्यावर कोणीतरी दगड मारतात.
दगड मारण्याचा प्रयत्न करतो तो तो आंबा खाताना खाली मिळतो ना, तो त्यांचा प्रयत्न असू शकेल, पण माझ्याशी कोणताही संबंध संपर्क आतापर्यंत झालेला नाही.
साहेब, यापूर्वी एसीबीचा ससेमिरा तुमच्या मागे लागला होता. आता विधानसभा निवडणूक सुरू झालेली आहे. पुन्हा एकदा एसीबीच्या माध्यमातून चौकशी होऊ शकते अशा स्वरूपाची सुद्धा बातम्या समोर येतात. नेमकं या संदर्भातले अपडेट किंवा सर पुढचं काय आहे?
अँटी करप्शन ब्युरोची चौकशी माझी, माझ्या कुटुंबाची सुरू होती. आम्ही त्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. उच्च न्यायालयामधला जो निर्णय ह्या आता सुटीनंतर अपेक्षित आहे आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्यांचा काय प्रयत्न असेल मला माहिती नाही आहे, परंतु आमच्यावरती टांगती तलवार आहे हे मला निश्चित माहिती झालेलं आहे. वरिष्ठ त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील हा आशावाद आहे.
साहेब.